आजची रेसिपी लाल भोपळ्याचे घारगे. आपण यामध्ये एक कप पाणी घेतलं आहे आणि एक छोटा लिंबापेक्षा थोडासा मोठा गुळाचा खडा घेतलेला आहे आणि एक वाटी आपला भोपळा आहे. तर आपण आज भोपळ्याचे वडे करूया. यामध्ये थोडंसं मी चिमूटभर मीठ घालते. आता थोडंसं मीठ घालून घेते आणि आता आपण हे छान वडे हे पाणी उकळून घेऊया आणि गूळ विरघळवून घेऊया. एक कप तांदळाचं पीठ आणि अजून एक कप तांदळाचं पीठ, आपण दोन कप तांदळाचं पीठ घेऊया. आणि इथे आपण लाल भोपळा साल काढून छान मिक्सरमधनं फोडी केल्या होत्या आणि मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये एक छोटा बटाटा घेतला आहे, त्यामुळे अजून याची टेस्ट वाढणार आहे. हा एक ट्विस्ट आहे यामधला. आपण करूया भोपळ्याचे वडे. आपण दोन कप तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. दोन कप तांदळाचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि छान मिक्स करून घेऊया. हे आपलं गूळ वितळलेलं आहे पहा, ह्याच्यामध्ये आपण पाणी, गूळ आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्व यामध्ये घालून घेऊया. हे गरम पाणी या पिठामध्ये घालून घेऊ. लागलं तर वरून आपण थोडंसं कोमट पाणी घेऊया आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये हात नाही घालायचं, चमच्याने मिक्स करूया. आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊ छान असं. सर्वत्र हे पाणी लावून घेऊया. आणि आपल्याला काय वाटतं की याच्यामध्ये थोडंसं पाणी लागेल तर आपण आत्ता नाही हे करायचं, आधी आपण यामध्ये भोपळा घालून घ्यायचा, मग पाणी ठरवायचं. तर आपण आता यामध्ये हा वाटलेला भोपळा आणि बटाटा ते पण घालून घेऊया. मिक्सरमध्ये वाटलं की छान असा एकजीव होतो, एक संध होतो, त्यामुळे छान असं आपण यामध्ये किसून पण घालू शकतो, पण हे मला मिक्सरमधनं वाटून घेणं पटकन आणि सोपं वाटतं. तर आपण हे छान आधी मळून घेऊया, लागलं तर थोडंसं कोमट पाणी घेऊन छान डो तयार करून घेऊया. छान असे आपण पोळ्यांची जशी कणिक मळतो तशी मळून घेतली आहे. आणि आता आपण एक लिंबा एवढे आपल्याला हवा त्या आकाराने, जेवढा आकार हवा आहे त्या हिशोबाने गोळे करून घ्यायचे. आणि हे पहा असे हे थापून घ्यायचे. याच्यावर मी बडीशोप आणि खसखस घातलेली आहे तुमच्या आवडीप्रमाणे. आता मी हा दुसरा पण थापून घेते. प्लास्टिकवर थापत आहे हे वडे, तुम्ही हातावर पण थापू शकता, फक्त पाण्याचा हात लावू नका कारण आपण तळून करतोय, त्यामुळे मी थोडंसं हाताला तूप लावून घेतलेलं आहे. गुळाचा पदार्थ आहे. एकसारखे इवन एकसारखे थापलेत की छान फुगतात. इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. असे आपण हे थापून घेतले. यावर आपण थोडीशी बडीशोप आणि थोडी खसखस घालून घेत आहोत. त्यामुळे पण एक छान चव येते वड्याला. मध्ये मध्ये बडीशोपचा दाणा आणि खसखस खूप छान लागते. अशा प्रकारचे हे आपले लाल भोपळा बटाट्याचे तांदूळाच्या पिठामध्ये केलेले हे वडे. नेहमीचे घारगे वेगळे आणि हे वेगळं. ह्याला आपण मध्ये होल पण करू शकतो, पण मी विदाऊट होलचे करत आहे. आपण आता तेल तापलेलं आहे, तर आपण तेलामध्ये एक एक वडा टाकून घेऊया. आपण असे वडे थापून घेतले. यावर खसखस आणि बडीशोप घालून घेऊया. खसखस आणि बडीशोपची टेस्ट खूप छान लागते. मध्ये मध्ये दाताखाली जेव्हा बडीशोप येते तेव्हा खूप छान लागतं आणि भोपळ्याबरोबर बडीशोप आणि खसखस टेस्ट खूप छान वाढते त्याची. थोड्या वेगळ्या पद्धतीने नवीन प्रकारचे घारगे. त्याच्यामध्ये भोपळा आहे, तांदळाचे पीठ आहे, थोडासा बटाटा आहे, गव्हाचं पीठ आहे, खसखस आहे, बडीशोप आहे. हे साहित्य वापरून आपण असे हे वडे थापून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. त्यासाठी आपण इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. कडकडीत तापलं की मग आपण गॅस थोडा मीडियम करूया आणि आपण ह्याच्यामध्ये असे हे वडे टाकून घेऊया. आणि मग आपण आता हे छान तेल याच्यावर उडवूया, म्हणजे टम्म फुगतात. हा किती सुंदर फुगायला लागले, मस्त असे मीडियम गॅसवर छान असे गोल्डन ब्राऊन करून काढून घेऊया. खूप सुंदर असे हे वडे छान फुगलेत पहा, छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण हे टंब फुगलेले वडे काढून घेऊया. टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे सर्व तेल निघून जाईल. तर आपण आता अशा प्रकारे सर्व वडे तळून घेऊया. त्याच्यावर तेल उडवायचं म्हणजे छान फुगतात हे वडे.
छान असे टंब फुगलेले वडे. अशा प्रकारे आपले लाल भोपळा बटाटा पुऱ्या, गोड पुऱ्या म्हणूया किंवा घारगे म्हणूया, तर आपल्या रेडी झालेल्या आहेत. नक्की करून पहा आणि कसं झालं ते मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. खूप सुंदर अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत पहा, खूपच मस्त कुरकुरीत आणि मस्त खमंग. मुलांना छान डब्यात देण्याचा एक पदार्थ. आपण सर्व करूया पुऱ्या. टंब अशा फुगलेल्या मस्त खमंग आणि खस्त्या लाल भोपळ्याच्या पुऱ्या. खूप हेल्दी असा नाश्ता आहे, घरच्या घरी, बिलकुल ऑइली नाही आहेत, खूप छान अशा आहेत, ऑइल खूप कमी लागतं. तर अशा प्रकारे रेडी झालेल्या आहेत पहा घारगे, लाल भोपळ्याचे घारगे. सुंदर अशी खसखस बडीशोप दाताखाली येते तेव्हा खूप छान अशी चव लागते.